काम करेन.
बरं बरं चालेल.
हा हा.
पण मी सांगन ते काम करावं लागन.
अवघड आलं रे कामाला. हा, कोणती बाई आणली? ऐकलं मी.
ए, तुझा तुझ्या हिस्सात, माझ्या इकडे कुठे आली?
ऐकलं का?
ए, नीट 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 बोल ताई, मोठी तुझी मोठी जावे.
ए, तू असं बोलून राहिले का मी? दम खा. हा हा, अहो थांबा जरा. मग कुठे बाई, कुठे?
हाय.
हा, मला लागत खुरपायला.
ऐ व्हा इकडं, कुठं तिकडं तुमचा नारा तिकडे कुठं वाजवायला चालले तुम्ही?
हे 600 द्यायला तयार आहे, तुम्ही किती देणार आहेत?
काय, एका बाईचे 600?
हा.
आणि तुम्ही किती घेणार?
फुकट.
नाही, फुकट आहे. बाईवर वापर डिस्काउंट.
काय गोळपिळ काय?
तसं काही नाही.
तुझा बरं का तिकडं तोंडाला नको लागू इथे येऊन.
कसलं काम
आता झालेच ना हिस्से, निघतो.
डबल हाडाची बाई आहे तिकडे, दोन माणसाचं.
ऐ, तुला खांद्या घेऊन नाही फिरायची, थोबड बंद कर.
एक काम करा, चला आपल्याकडं, मी तुम्हाला जास्त पैसे देते.
तू जर गेला ना बघ मग.
चला चला, जास्त पैसे.
ए चल पै. ए, चल निघ.
बाई तुम्ही बाई तुम्ही ठेवा, आमच्या दोघाला हे ठेवत्या.
काय?
हा, तसं करू मग.
कामाला ठेवायची कामाला.
हा ना मग.
कामालाच ना.
तेच म्हणलं मग, असं काय बोलू राहिले?
मग त्या बाईला
नाही, तिच्या मनातच कपट आहे.
हा हा हा, नाहीतर काय आहे, नुसती पांढरी पान वरून तोंड फक्त पांढरं आहे, आतून सगळं.
त्या बाईला तुम्ही ठेवा.